संभाजी महाराज की जय! आई राजा, आई राजा, chhatrapati shivaji maharaj की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी. आज सामान्य जनतेचं खऱ्या अर्थानं लोकउत्सव असल्यामुळं आज आनंदाचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज या देशाला एक दिशा दिली महाराजांनी, तो आजचा दिवस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन. आजचे हे महात्म्य फार मोठं आहे, म्हणून आम्ही सुद्धा गेल्या वर्षीपासून आई तुळजाभवानी मंदिरामध्ये आईचं जे स्थान आहे सिंहासन, त्या सिंहासनावरती सिंहासन अभिषेक करताना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवून त्याच ठिकाणी महाराजांचा सुद्धा अभिषेक व्हावा असा आमचा प्रयत्न होता. गेल्याही वर्षी होता, आजही आहे. प्रशासनाला आम्ही तशा पद्धतीनं निवेदन दिलं आणि विनंतीसुद्धा केली की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या ठिकाणी साजरा व्हावा, मगच रायगडला 9-9:30 वाजता तो साजरा व्हावा. परंतु प्रशासनाने आज या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त कोणत्याही प्रकारचं त्यांनी आश्वस्त आम्हाला केलं नाही किंवा राज्याभिषेकाच्या बाबतीमध्ये त्यांनी कोणत्याही आमच्या निवेदनाचा विचार केला नाही असं म्हणायला आज काय चूक होणार नाही. कारण आता 8 वाजलेले आहेत, त्यांना प्रशासनाला स्वतः येऊन राज्याभिषेक साजरा करण्यासाठी आणखीनसुद्धा तास ते 2 तासाचा वेळ आहे. आणि त्यानंतर आम्ही मागणी जी केलेली आहे की सिंहासनावरती जे 1 नंबर पूजा आहे ते आई भवानीचं अलंकार पूजा होते, त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिलेलं ते चित्र या ठिकाणी आज दिवसभर लावावं. अखंड हिंदुस्थानला आणि जगाला आई भवानी आणि छत्रपती शिवाजी महाराज हे एकत्रित दिसावं आजच्या या दिवसानिमित्त, अशीच आमची या पाठीमागे भावना आहे. परंतु आज माननीय जिल्हाधिकारी साहेब या आमच्या मागणीचा विचार करतील, जर विचार नाही केला तर आम्ही त्या बाबतीमध्ये जाहीर पत्रकार परिषद घेऊन खुलासा करू. कारण देशामध्ये एकमेव धाराशिव जिल्हा आहे की या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून ज्यावेळेस पद घेतो त्यावेळेस फक्त हिंदू धर्माचाच जिल्हाधिकारी असावा असा कायद्यामध्ये उल्लेख आहे. म्हणून हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे असताना त्यांचा शिवराज्याभिषेक या ठिकाणी साजरा व्हावा आणि त्याच साजरा करताना जर जिल्हाधिकाऱ्यांनी मागे पाय घेतला तर मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा शिवभक्त असेल, शिवप्रेमी असेल, तो शांत बसणार नाही. म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना आमची विनंती आहे, या आई भवानीच्या मंदिरामध्ये शिवराज्याभिषेक दिन हा सोहळा उत्साहात प्रशासनाच्या वतीनं साजरा व्हावा, महाद्वारावरती आज नवा भगवा झेंडा लावावा, हीच आमची मागणी आहे.
आज आम्ही आई भवानीच्या सिंहासनावरती सिंहासन श्रीखंड पूजा केली, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी ठेवली आणि महाराजांचा अभिषेक त्या ठिकाणी घालण्यात आला. तो अभिषेक आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन सोहळा म्हणून साजरा केला. तो आनंदाचा दिवस आहे, म्हणून या महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्व जनतेला मी शिवराज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सरकारला मी मागणी करतोय की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सरसकट संपूर्ण कर्जमाफी करावी, या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मी मागणी करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा रायगडावरती साजरा होतो, आज घराघरामध्ये साजरा होतो, गावागावामध्ये साजरा होतो. आई भवानीचं निस्सीम भक्त छत्रपती शिवाजी महाराज होते, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आई भवानीच्या समोर व्हावा ही आमची प्रामाणिक भावना आहे. म्हणून गेल्या वर्षी श्री ओंबासे साहेब या धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते, त्यांनी आमची विनंती मान्य केली आणि आम्हाला शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यासाठी परवानगी दिली. आणि त्याच वेळेस दिवसभर भवानी तलवार दिलेलं महाराजांची आणि आई भवानीची मूर्ती त्या ठिकाणी ठेवण्यात आली. तसंच याही वर्षी करावं आमची मागणी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.